डिलिव्हरीनंतर पोट कमी होत नाही आहे, कितीही व्यायाम केला तरी पोटाचा साईज कमी येत नाही आहे. फिजिओथेरपी घेतली, व्यायाम केला, डायटिंग केलं तरीही पोट आत जात नाही आहे. अशा तुमच्या कंप्लेंट्स असतील तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. नमस्कार, मी doctor Mayuresh Deshpande, director, Anant Plastic Surgery Center, Dabholkar Corner, Kolhapur. माझ्याकडे बऱ्याच वेळेला पेशंट्स येतात ज्यांच्या एक किंवा दोन डिलिव्हरी झालेल्या आहेत आणि त्याच्यानंतर मग डिलिव्हरीनंतर जे पोट वाढलेलं असतं ते पोट कितीही व्यायाम केलं तरी कमी होत नाही. एक्सरसाइज, डायटिंग आणि फिजिओथेरपी, जिम, योगा सगळं करून पाहतात, पण तरीही पोटाचा जो आकार आहे तो एका लिमिटपर्यंत कमी होतो, पण त्याच्यानंतर ते कमी होत नाही. म्हणजे प्री प्रेग्नन्सी स्टेटसला कंबर कधीच जात नाही. तर असा जर का प्रॉब्लेम असेल तर तुमच्यासाठी आमच्याकडे सोल्युशन आहे. हे सर्जरीद्वारे कमी करता येतं. या सर्जरीला टमी टक किंवा अब्डॉमिनोप्लास्टी असं नाव आहे. तर ह्याच्याबद्दल आज आपण जाणून घेऊया. प्रेग्नन्सीमध्ये पोटाच्या त्वचेमध्ये आणि स्नायूंमध्ये बरेचसे बदल घडतात. तर हे बदल काय काय आहेत? जेव्हा गर्भधारण होतं, गर्भधारणानंतर युट्रस हळूहळू वाढत जाते. जसं बाळाचा आकार वाढत जातो तसं हळूवार पोटाची त्वचा पण लांबू लागते आणि आतून ती त्वचा व स्नायूंना दाबल्यामुळे स्नायूंची लांबी व त्याच्या भोवतालच्या आवरणाची लांबी आणि त्वचेची लांबी या तिन्ही गोष्टी वाढतात. जेव्हा डिलिव्हरी होते, डिलिव्हरी झाल्यानंतर काय होतं की जे स्नायू आहेत ते आकसायला सुरू होतात, पण जे स्नायूंचं आवरण आहे याला फेशिया म्हणतात. तर हा फेशिया आणि त्वचा हे मात्र त्या प्रमाणात आकसत नाहीत. स्नायू हे स्प्रिंग असल्यासारखे असतात, त्याच्यामुळे ते आकसण्याचं प्रमाण हे आपण कंट्रोल करू शकतो. दुसरी गोष्ट म्हणजे व्यायामाद्वारे स्नायूंचं आकुंचन आपण वाढवू शकतो, पण स्नायूंचं जे आवरण असतं ज्याला फेशिया म्हणतात, तर ह्या फेशियाला आपण व्यायाम केल्याने ते आकसत नाही. नैसर्गिकरित्याच जसे हॉर्मोनचे बदल घडतात त्या प्रमाणात ते फेशिया आणि त्वचा ही हळूवार आकसते, पण ज्या प्रमाणात स्नायू आकसतात त्या प्रमाणामध्ये फेशिया व त्वचा ही आकसत नाही. तर यामुळे काय होतं की तुम्ही एक्सरसाइज केला तर पोटाची चरबी कमी होते, स्नायू घट्ट होतात, पण स्नायू मागे गेल्यामुळे जी त्वचा जादाची वाढलेली आहे ती लोंबायला लागते आणि त्याची एक घडी निर्माण होते. या घडीच्या खाली हायजीन प्रॉब्लेम्स येतात आणि तिथे जखमा होणे, फंगल इन्फेक्शन होणे असे प्रकार घडू लागतात. स्त्रियांना साडी नेसता येत नाही. काही स्त्रियांना त्यांच्या बेंबीचा आकार बदलतो, त्याच्यामुळे बेंबी किंवा बेली बटनचा आकार हा बदलतो आणि त्याच्यामुळे आपल्याला साडी नेसताना वगैरे चांगलं दिसत नाही. काही स्त्रियांना त्याच्यावरती स्ट्रेच मार्क्स आलेले असतात आणि हे स्ट्रेच मार्क्स असल्यामुळे त्यांना काही कपडे घालता येत नाही. तर अशा सगळ्या प्रॉब्लेमचं एकमात्र सोल्युशन आहे आणि बेस्ट सोल्युशन हे टमी टक आहे.
टमी टक म्हणजे काय? तर टमी टक ही एक शस्त्रक्रिया आहे. ही कोण करतात? तर हे प्लास्टिक सर्जन्स करतात. तर ह्या सर्जरीमध्ये काय काय केलं जातं? या सर्जरीमध्ये जी पोटाच्या त्वचेखालची चरबी आहे ती लायपोसक्शनद्वारे कमी केली जाते. ही कमी केल्यामुळे त्वचेची लांबी अजूनही वाढते. त्यानंतर बेंबीच्या भोवतालीनं एक इन्सिजन घेऊन बेंबीला वेगळं केलं जातं वरच्या त्वचेपासून आणि ज्या सीझरचा स्कार असतो त्याच्या खालती आपण कट घेतो आणि तिथून ही पूर्ण त्वचा वरपर्यंत उचलली जाते. छातीपर्यंतची ही त्वचा वरती उचलली जाते आणि लायपोसक्शन केल्याद्वारे स्नायू व त्वचेच्या मध्ये एक गॅप निर्माण होतो, ज्या गॅपमध्ये ही पूर्ण त्वचा उचलली जाते वरपर्यंत आणि त्याला खाली खेचून आणलं जातं आणि जी जादाची त्वचा आहे त्याला कट केलं जातं. याचबरोबर जे स्नायू ढिल्ले झालेले आहेत, आता स्नायू घट्ट असतात पण स्नायूच्या भोवतालचा जो आवरण आहे ज्याला फेशिया म्हणतात, हा फेशिया ढिल्ला पडलेला असतो आणि काही व्यक्तींमध्ये समोरचे जे सिक्स पॅक्सचे जे स्नायू आहेत ते स्नायू पसरलेले असतात आणि त्याच्यामधला फेशिया जो असतो तो लांबलेला असतो. तर यामुळे काय होतं की डायव्हॅरिकेशन ऑफ रेक्टाय म्हणून एक प्रकार घडतो. डायव्हॅरिकेशन ऑफ रेक्टाय म्हणजे काय की हे दोन्ही रेक्टस मसल्स आहेत ते बाजूला होतात आणि त्याच्यामुळे मधला जो फेशिया असतो तो विरलेला असतो. तर ह्याच्यातून जेव्हाही उठताना बसताना त्यांना असाच एक हर्नियासारखा एक फुगा मध्ये आल्यासारखा होतो आणि त्याच्यामुळे त्यांना वजन उचलण्याची कॅपॅसिटी कमी होते, कंबरदुखी वाढते. तर असे सगळे प्रकार घडतात. तर ह्या प्रॉब्लेम्सना क्युअर करण्यासाठी जेव्हा आपण टमी टक करतो तर त्यावेळेला आपण ह्या फेशियाला शिवतो आणि त्याची जी लांबी वाढलेली आहे किंवा रुंदी वाढलेली आहे तर ती रुंदी आपण स्टिच घालून कमी करून घेतो आणि स्नायूंना त्यांच्या प्री प्रेग्नंट जागेला आणून ठेवतो. तर हे केल्याने त्या स्त्रीची कंबर दुखायचं कमी होतं, स्नायूंची ताकद वाढते, कारण स्नायू त्यांच्या जागेपासून वेगळे झालेले असतात तर ते त्यांच्या परत जागेला आल्यामुळे ते जास्त चांगलं काम करू शकतात, त्यांचं वजन उचलण्याची कॅपॅसिटी सर्जरीनंतरची वाढते. तर या रीतीने त्यांची फिगर पण चांगली होते, वजन उचलण्याची कॅपॅसिटी पण चांगली होते, कंबरदुखी पण कमी होतं. याचबरोबर आपण जेव्हा त्वचा काढून टाकतो तर जवळपास सिझेरियनच्या स्कारच्या पासून ते आपण बेंबीपर्यंतची त्वचा आहे ही अख्खी त्वचा निघून जाते कधीकधी आणि त्यामुळे बरेचसे स्ट्रेच मार्क्स पण नाहीसे होतात आणि त्याच्यानंतर ही त्वचा खाली खेचली जाते. नंतर नवीन बेंबीच्या नॉर्मलच्या जागेला एक नवीन बेंबी बनवली जाते आणि त्यानंतर खालती टाके घातले जातात. तर यामुळे पोटाचे स्नायू घट्ट होतात. दुसरं म्हणजे त्वचासुद्धा टाईट होते, चरबी कमी होऊन जाते आणि ह्याच्यामुळे पोटाचा आकार, कमरेचा आकार खूप कमी होऊन जातो.
स्ट्रेच मार्क्स सगळे नाहीसे होतात किंवा जे बेंबीच्या वरचे स्ट्रेच मार्क्स आहेत ते एवढे खाली खेचले जातात आणि जे वरच्या बाजूला जी चांगली त्वचा आहे ती समोर दर्शनीय भागामध्ये ती त्वचा येते आणि त्याच्यामुळे लुक पूर्णपणे बदलून जातो. तर या रीतीने टमी टक केल्यामुळे प्रेग्नन्सी नंतर झालेल्या पोटामधल्या बदलाला परत बऱ्यापैकी रिव्हर्ट करता येतं.